झी चोवीस तासनं आयोजित केलेल्या घरगुती गणेश स्पर्धेला भरभरून असा प्रतिसाद मिळतोय आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना सोन्याची नाणी जिंकायची संधी देखील मिळते. आज ज्या स्पर्धकांनी त्यांच्या बाप्पांचे आणि त्यांच्या डेकोरेशनचे देखील व्हिडिओ पाठवलेले आहेत ते आपले आजचे तीन विजेते पुढील प्रमाणे आहेत. आपले आजचे पहिले विजेते ठरलेले आहेत नाशिकचे आदित्य सुनील नलावडे. नाशिकच्या आदित्य नलावडे यांनी नाशिक महानगरपालिकेसहित mumbai तला आझाद मैदान, सरकार योजनांचा दरबार यासह अनेक कलाकृतींचा हा सुंदर असा देखावा साकारलेला आहे. आपल्या आजच्या दुसऱ्या विजेते ठरलेल्या आहेत प्रियांका कसबे. पुण्यातील धनकवडीच्या त्या राहणार आहेत. पुण्यातल्या धनकवडी इथल्या प्रियांका कसबे यांनी सोन्याची जेजुरीचा देखावा सुंदर पद्धतीनं साकारलेला आहे. आपले आजचे तिसरे विजेते ठरलेले आहेत पालघरचे श्री रोहित पागधरे. पालघरच्या रोहित पागधरे यांनी तिरुपती बालाजी मंदिराची ही सुंदर अशी प्रतिकृती साकारली आहे. आदित्य सुनील नलावडे नाशिकचे, तर पुण्यातील धनकवडीच्या प्रियांका कसबे आणि पालघरचे रोहित पागधरे आपले आजच्या स्पर्धेचे आजचे विजेते ठरलेले आहेत. या तिघांचंही खूप अभिनंदन.
Zee चोवीस तास.